नमस्ते, आज मी तुम्हाला हे ॲडेनियमचं रोप दाखवत आहे आणि याला आता फूल येण्याच्या तयारीत आहे. तर त्याला वरती कळ्या आलेल्या आहेत आणि हे लावून बरेच महिने झाले असतील असं मला वाटतं. मी लावतानाचा सुद्धा ॲडेनियमच्या बिया मी लावताना सुद्धा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि आता त्याला ह्या फुलं याय यायला चालू झालेली आहेत आणि तो सुद्धा चॅनलवरती व्हिडिओ आहे बिया कशा लावाव्या म्हणून. तर ह्या रोपाला पहिलं फूल येणार आहे. तर हे खूप छोटंसं रोप आहे आणि मला वाटतं पाच सहा महिने तरी झाले असतील, मला आठवत नाही आहे नक्की, पण खालूनसुद्धा त्याला असे फुटवे फुटलेले आहेत. आणि मी बिया बऱ्याच लावल्या होत्या, त्यातून किती रोपं जगलेली आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये हे एक रोप आहे, हे एक रोप आहे आणि हे एक रोप आहे. हे पहा, खूप छोटंसं आहे हे सुद्धा रोप आणि हे दोन रोपं असे खाली आहेत, अजून ते मोठे झालेले नाही आहेत. तर हे सर्व मी बियांपासून उगवलेले आहेत आणि याला अजून फूल वगैरे आलेलं नाही आहे. तर लवकरच याला सुद्धा आता फुलं येतील. तर याचे फुलं खूप छान दिसतात, दिसायला सुंदर कलर असतात याचे सुद्धा आणि पाण्याची थोडीशी याला कमी असली तरी चालते. तर हे असं अडेनियमचे हे रोपं तयार झालेली आहेत. तुम्हाला जर बिया मिळाल्या तर नक्कीच लावा आणि तुमच्याकडे पण अशी रोपं तयार होतील. तर एक, दोन आणि तीन आणि ते एक रोप चार आणि अजून एका ठिकाणी एक रोप आहे, पाच रोपं आलेली आहेत. आणि नंतर मी बऱ्याच बिया लावल्या पण बहुतेक त्या आल्या नसाव्यात. अशाच भरपूर बिया होत्या तर लावून मी टाकून दिल्या. तर हे मी छोटंसं तुम्हाला यापूर्वीसुद्धा दाखवलं होतं कटिंग लावलेली, त्याला वरती दोन फुलं येऊन गेली. आता हे तिसरं फूल आहे, माहीत नाही आता हे जगणार आहे का मरणार, पण फूल खूप सुंदर आहे. तर आपण आज गार्डनमध्ये कोणती फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. हे जास्वंदीचं फूल आहे आणि सुंदर कलर आहे हा. तर हा सुद्धा एक मी व्हिडिओ ला केलेला आहे, त्याच्यामध्ये हे कसं लावलेलं आहे ते दाखवलेलं आहे. एक कळी आलेली आहे आणि खूप छोटं रोपाला हे फूल आलेलं आहे, हे पहा. तर माझ्याकडे मोठ्या बादलीमध्ये पण एक रोप आहे, ते मोठं आहे आणि त्याचीच कटिंग ही लावली होती. तर खूप छान दिसतात हे दोन कलरचे फुलं, याला आतमध्ये खूप सुंदर कलर आहे. अजून एक जास्वंदीला फुलं आलेलं आहे ते सुद्धा पाहूयात. हे एक आलेलं आहे आणि याला किती कळ्या आलेल्या आहेत तुम्ही पहा.
भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. हे मी कटिंगपासूनच उगवलेलं आहे. आणि याला दोन कलरचे फुलं येतात, व्हाईट आणि असं पिंक. तर ह्या कुंडीमध्ये हे कटिंग लावली होती. याला आपण पावसाळ्यामध्ये लावली होती आणि याला सुद्धा छान असे फुलं आलेले आहेत आणि कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये एक छोटंसं टोमॅटोचं रोप आहे, त्याला सुद्धा टोमॅटो आलेले आहेत. आपण गुलाबाची कटिंग केली होती, त्यानंतर या गुलाबाला इतके सारे गुलाब आलेले आहेत, वाळून गेलेले आहेत. ऊन भरपूर आता चालू झालेलं आहे. हे कटिंग मी दाखवली होती आणि ते तुम्ही सर्वांनी पाहिलेली सुद्धा आहे. हे पिवळं गुलाब सुद्धा किती सुंदर आलेलं आहे. याला सुद्धा आता कळ्या आलेल्या आहेत. खूप मोठं गुलाब झालेलं आहे. आणि इकडे पण एक कळी आलेली आहे. तर मी हे कोबीचा एक व्हिडिओ केला होता, कोबीपासूनच कोबी तयार केलेला आहे. तर याला आता अशी ग्रोथ झालेली आहे. खूप सुंदर असे हे पानं तयार झालेले आहेत. हे केवड्याचं रोप आहे आणि मी याला नर्सरीतून आणलं होतं आणि हे सुद्धा आता चांगलं झालेलं आहे, पण याला फुलं येतील का नाही मला माहीत नाही. खूप सुंदर दिसायला आहे हे रोप. तर हा कागडा आहे आणि याचे मी जे फुलं येऊन गेलेले असतात हे तोडलेलं, त्यानंतर याला बरेचसे पिवळे पानं आलेले आहेत, म्हणजे नवीन फुटवे आलेले आहेत. सोनचाफ्याचं रोप आहे आणि खूप मस्त असं हे रोप झालेलं आहे. किती मोठी पानं झालेली आहेत पहा तुम्ही. आणि खूप छान असे फुटवे फुटलेले आहेत, दाट झालेला आहे. तर हे बियांपासून उगवलेलं आहे आणि ह्याला सहा महिने झालेले आहेत. चॅनेलवरती याचा सुद्धा व्हिडिओ आहे बिया लावतानाचा, आणि रोप जसं तयार होत होतं तसं तसा व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की पहा. ह्या जास्वंदीची कटिंग लावताना सुद्धा व्हिडिओ आहे. आणि फक्त वरचे शेंडे आणून मी या कुंडीमध्ये लावले होते आणि त्याला सुद्धा फुल आलेलं आहे. तर दोन चार असे बरेच लावले होते, याच्यामध्ये आता हे पाच सध्या रोपं जगलेले आहेत. कारण आता ऊन पडेल तसं तसं याला पाणी नाही मिळालं की हे जळून जाणार, त्यामुळे याची जरा काळजी घ्यावी लागेल. पण खूप सुंदर असं हे फूल आहे. याचा कलर थोडासा वेगळा आलेला आहे, जमिनीमध्ये याचा कलर थोडासा वेगळा येतो.
तर ह्या गुलाबाची मी कटिंग केलेली दाखवली होती आणि त्याला आता हे पहिलेच गुलाब आलेले आहेत. तर खूप कटिंग केली होती, म्हणजे खूप कट केला होता याला, तर ह्याला दोन फुलं आलेली आहेत. आणि ह्या गुलाबाची सुद्धा मी कटिंग केली होती, तर त्याला सुद्धा खूप असे फुटवे आलेले आहेत आणि नवीन नवीन कळ्या आलेल्या आहेत. हे पहा, तर लाल पानं येतात तेव्हा त्याला कळ्या पण येतात. तर गुलाबाची ही कटिंग कटिंग केलेला व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पहा. तिचे फुलं खूप दिवसांनी फुललेले आहेत आणि बरेच दिवस झाले हे फुलत आहेत. तर वरचे फुलं बरेचसे जळून गेलेले आहेत आणि काही खाली काही फुलं अजून फुलत आहेत. हे याला कट करावं लागतं जेव्हा हे फुलं सुकून जातात तेव्हा. आणि ह्या शेवंतीचे सुद्धा असेच झालेले आहेत फुलं. तर काही फुलं अजून उमलत आहेत, काही कळ्या पण येत आहेत आणि काही उमलत पण आहेत. तर इकडे जाई जुई लावलेली आहे, याच्यामध्येच डाळिंबाचं आहे, इकडे आवळ्याचं रोप आहे, हे अननस आहे आणि तिकडे आंब्याचं झाड आहे, त्याला मोहर आलेला आहे आता. पलीकडे शेवगा आहे, त्याला सुद्धा शेंगा आलेल्या आहेत. आणि हे शेवग्याचं जे झाड आहे ते मी फिश टँकमध्ये लावलेलं आहे आणि ते खालून वरती आलेलं आहे आणि त्याला पण शेंगा येतात. तर याला आता फुलं येत आहेत आणि आंब्याचा मोहर यावर्षी थोडासाच आलेला आहे खूप. अडेनियमच्या ह्या रोपाला आता कसले फुलं येतील ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. आणि तुमच्याकडे जर अडेनियमच्या बिया मिळाल्या तर नक्की लावा, कधीही लावल्या तरी उगवतात. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.